ओय, काय करते?
काय नाही, मच्छी साफ करत होती, आता आले वाटण करते, वाटण बरं करून घेऊन जाते. शुभ सकाळ मंडळी, कसे आहेत सगळे? बरे आहेत का? बरेच असले पाहिजे. माझं सगळं झालेलं आहे का?
असं.
आता भाजी वगैरे बनवते, नाश्ता वगैरे काय नाही ना, संडे आहे ना, मग लवकर करायला लावलेले आहे.
मग सगळं आरामात. असं.
पाणी पण आले,
हा, आमचं पण पाणी भरायचं आहे.
पाणी वगैरे जवळ म्हणजे पहिला सगळं करते, त्याच्यानंतरला कामं करायला घेते. जेवण पहिला बनवते, आज नाश्त्यानंतर लवकर भूक लागेल.
हा चालेल. तर बघा आमच्याकडे बँजो पार्टी पण आलेली आहे, ही बघा, बघू शकता.
बँजो पार्टी काय त्यांची सांगून फायदा नाही आहे बँजो पार्टी.
मग काय, हा तर चला.
त्यांना आता सुट्टी लागले ना तर बँजो शिवाय त्यांना का दुसरं काहीच नाही माहिती.
हा
आणि पहिले सगळे पुराण खेळच नाही माहिती मेन म्हणजे.
मग हा ना, आम्ही किती मस्त, आम्ही हे बँजो फँजो वाजवायचे नाही,
त्यांना मोबाईल, बँजो बस.
मग तुम्ही पोरग्या होत्या, तुम्ही पोरी आहेत तेव्हा.
पोरी असू नाही तर कोण पण असू देत, पोरांचं पण गेम असतं तसं.
काही नाही. पोरगा खेळायचं. चला, ह्यांना सांगून काय फायदा नाही, आमचा टाइम वेस्ट करत नाही, आम्ही चाललो कामाला.
करायला लागलात तुम्ही.
वाजवायला लागलं.
आणि ती बेडशीट काय अशी केले तुम्ही?
तुम्ही नाही, आता आलोय मी.
खोटारडा, कधीपासून होते तिकडे ना, बोलते आम्ही नाही.
मम्मी,
आ
ये ये 2 तासाने.
चला मच्छी को जाना है.
मच्छीला चाललीस?
तुमची भाजी बसली, मी चालली आता मच्छीला. पाणी आलंय ना?
पाणी आलेलं आहे. ये ये गेल.
यांचं काय लगीन आहे का? दिवाळी आले, लग्न नाही आलंय.
हे बघ, बँजो शिवाय यांना काय सुचत नाही.
हा,
कधीपासून लागले बँजो वाजवाय.
साखरपुडा होता.
जर तुम्हाला लोकांना कसली ऑर्डर, बर्थडे असू दे किंवा लग्न, साखरपुडा, तर आमच्याकडे आहे बँजो पार्टी, तर तुम्ही देऊ शकता ऑर्डर.
हा, एक हा, एक हा आणि एक हा.
हा,
आणि करवली पण आहे, नाचासाठी करवली पण आहे.
आणि आमच्याकडे करवली आहेत, अजून काय असं वराडी पण आहेत, सगळे आहेत आमच्याकडे.
सगळे सोबतच घेऊन येतील ते लोक.
ते लोक सगळे जोडीला आणतील, त्यांना फक्त पगार द्यायचा बस, बाकी ते जोडीला सर्व घेऊन येतील. आमची सुंदरपैकी अशी रांगोळी होती, तर तुम्हाला दाखवते त्याचं कारण. हे बघा रांगोळी. पिटू अवतार बघा त्याने, बघा बघा कसा करतो रांगोळीमध्ये, बघितला बघा. अशी आमची रांगोळी. हे बघ कसा करतो रांगोळी. आणि सुंदर रांगोळी काढून काय फायदा होणार नाही आमचा. रांगोळी बघा, साफसफाई चालू आहे आमच्या पिटून. अख्खी रांगोळी तेस मेस केली, आता यांना वाटा धुवायला लागला.
नव्हता ना
हा पाण्याचा नंबर आहे ना, माझा वाटा धुवायला लावलाय.
हे पण पाणी एवढं स्लो पाणी आहे का?
पाणी स्लो आहे म्हणून.
या रे.
बनवायला लावलाय.
फिर काय लावतोय? ताटतूळ लावतोय. ताटतूळ हे बघा,
Happy Diwali, happy Diwali.
धूर तर बघा किती झाले ताडतुडीचे. बघ नको मेर, लादीला लागेल. ताडतुडी लावली त्यांनी. एक दोघंच आहेत कार्टून, एक तिसरा कार्टून गेलाय त्याच्या आत्याकडे गेलाय. हा काय करायला लागले आपण बघूया. काय करते ग?
अगं बोंबील फ्राय करते, त्याच्यामध्ये मावशीने 2 पॉपलेट टाकून दिल्यात ना, ते 2 पॉपलेट कापल्यात आणि थोडेसे मांदेली बोंबील आहेत, ते जरा फ्राय करते ना.
आणि भाजी कशाची बनवायला लावली?
भाजी कोलंबी ग, हे बघ
कोळंबी, बटाटा, वांगा.
वांगा,
हे बघ, ही चटकेवाली बाय आहे.
हे बघ ना.
हे बघ, सदा ना कदा ती चटके सवय झाली तिला, ती
काय नाही, मला आदत झाली, आदत से मजबूर.
चटके घ्यायची सवय झाली तिला. जरा हळू करायचं ना, एवढे चटके लागत
चटके टाकले. अगं मला ना याच्या भाजी अशी टोपं असतील बघ, तरी ही अशी सवय आहे मला,
तेव्हाच चटका लागतं.
तेव्हा चटके लागतात ते मला. असं असेल ना, असा एक थेंब भाजीचा पडला असेल किंवा चायचा पडला असेल, त्याचा कपडा मारायची सवय झाली ना ती. तेव्हा आता बोंबील लावले ना कसं मस्त वाटते ना जरासं कुरकुरीत खायला.
हे लावलं का बरं वाटेल ना. मी रवा लावते, नाहीतर मग तांदळाचं पीठ.
तसं बरं थोडंसं, हा तांदळाचं पीठ पण होते, पण थोडंसं कसं रव्याने जरा कुरकुरीत होतात, तांदळाच्या पिठाने थोडंसं नरम पडतात ना. आणि ते दोन्ही मिक्स घेतले का तरी पण मस्त. म्हणजे असं
हां, हे बघा,
दुपारी पण पापलेट आणलेले ना, तर त्याचं मी काय केलं, फक्त पापलेटच आणलेली दुपारी, त्याची भाजी केली आणि एक पापलेट मी माझ्यासाठी फ्राय केला.
मी दुपारी यांनी आणलेली कोळंबी, तर मी सांगितलं नुसती कोळंबी आणली, बोलते का हां. मी कोळंबी मला जास्त आवडत नाही. मग परत गेले ते ना बोंबील घेऊन आले माझ्यासाठी, एकटीसाठी 100 रुपयाची बोंबील घेऊन आले.
बरं आहे ना काय.
मग बाबू ताईकडे गेला ना, मग ताईला बोलले का देव भाजी थोडीशी, मग दे देशील तर. मग दिली मग थोडी त्यांना ना, थोडी मला एकटीला काय बरं संपल.
One hour later.
हे बघ, बोंबील झालेले आहेत आता फ्राय, कुरकुरीत झालेले आहेत, म्हणजे दिसत असतील तुम्हाला.
थोडे कुरकुरीत केले का जरा मस्त लागतात ना खायला. मला ना मच्छी जेवणावर खाण्यापेक्षा ना अशी नुसतं प्लेटमध्ये घेऊन असं बसलं ना खायला आवडते.
जसं माणूस लोक चाकण्याला खातात तसं.
ए पण मी चाकण्याला नाही खात, मला असंच आवड.
तुझं सांगते तशी तेव्हा तुला विचारायला लागलो मी.
पण ते मी त्याच्यासोबत काय नाही घेत खायला, मला अशीच आवडते ती खायला. म्हणजे ना हो ना,
झाली बटाटी शिजली, त्याच्यामध्ये आता लागते ती चिंच
म्हणजे मला ना असं जे जसं TV BV बघत असेल, मोबाईल बघत असेल ना, असं फ्राय म्हणजे पहिल्यापासून आदत आहे ना असं खायची.
शिंका. ॲडजस्ट फॅन बंद आहे ना, म्हणून तिला पण लागायला लागला शिंका.
आंबट लागते भाजी ना. कशी मस्ती चालू आहे. केस कापायला आणलाय आणि ते मोबाईल लावून द्यायला लागते आणि असे केस कापायला. ते लावलेलं कापड पण त्याने सर्व काढून टाकला. बघा कसं करायला लागला, कसा मस्ती करतोय.
असे नखरे असतात केस कापताना. मोबाईल लावून दिले की गप. असं कोण केस कापायला बसते का? तर बघा कसा बसलाय हा. गाडी पण सोबत घेऊन आलाय आणि मोबाईल मध्ये पण पूर्ण कार्टून गाडीचेच बघतो आणि गाडी सोबतच लागते त्याला.
जोर जोर से बोल के लोगों को स्कीमें बता दे.
त्याला दाखव ना. बसा बसा.
केस कापायला हे बघा, हे बघा, आम्ही केस कापायला असे बसले बघा.
केस कापायला कोण बसते का? कोण कापते?
कैसा लगा मेरा मजाक?
Here I come, light as a feather.
हे बघा, असं केस कापायला कोण बसते?
For every weather. तो मुझे गूगल सर्च पे ढूंढो, वहाँ
आता बघा.
और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है।
कशा काय तुझं?
तर आम्ही केस कापून आलेले आहेत. हे बघा, लुक बघा, लुक.
बघा, आम्ही केस कापून आल्यात. कसं लुक बघा, आमच्या पिट्टूचं लुक बघा. हे बघा हेअरस्टाईल त्याची.
हे बघा हेअरस्टाईल, हिरो हिरो.
आंघोळ करून हिरो झाला आता तो. तर बोला, हे बघा, हे बघा, एक हे बघा कशी फिरायला लागले. हे बघा कशी फिरायला लागले. नुसतं
बघा, ही ही ढोंगी आहे, ढोंगी.
आता ते अंगाला हात लावला का ते रडेल हा?
हे बघा, हे बघा,
याने नुसतं असं बोट लावला का ती लागते रडायला. बघा कशी रडते.
खोटा खोटा.
इकडे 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 बे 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 इथे बघा.
हे बघा, हे बघा.
हे बघा, हे बघा, बघा. सांगा बाय बाय.
व्हिडिओ आवडल्यास
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असंच आमच्या चॅनलला पुढे बघत राहा. बाय.
मारा बाय बाय, मारा bye
bye bye कर, बाय बाय कर,
bye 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 करा, बाय बाय करा,
बाय बाय कर, बाय बाय करा, bye bye
bye bye bye bye bye bye bye bye.
Bye कर, बाय कर, bye bye
करतो हां, bye bye
bye bye.
bye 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 bye. हां.